आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, महिंद्रा थार कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Bharat, C चीन, डी इंग्लंड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक शाकाहारी लोक राहतात? A Maharashtra, B Rajasthan, C Uttarakhand, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. पुढचा प्रश्न बघा, चंद्रावर दुसरे पाऊल कोणी टाकले होते? A Neil Armstrong, B Kalpana Chawla, C Rakesh Sharma, D Buzz Aldrin. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बज अल्ड्रिन. पुढचा प्रश्न आहे, भारतीय कोणत्या नोटावर गांधीजींचा फोटो छापलेला नाही? ए एक रुपया, बी दहा रुपये, सी वीस रुपये, डी दोनशे रुपये. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एक रुपया. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वप्रथम जनगणना कधी झाली होती? ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस, बी अठराशे पन्नास, सी अठराशे बहात्तर, डी एकोणीसशे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अठराशे बहात्तर साली. पुढचा प्रश्न बघा, जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? ए आठ मार्च, बी पाच जून, सी दोन ऑक्टोबर, डी सात मे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पाच जून. पुढचा प्रश्न बघा, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? ए खेळ, बी साहित्य, सी चित्रपट आणि डी विज्ञान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चित्रपट. पुढचा प्रश्न आहे, पटना शहराचे प्राचीन नाव काय आहे? A Pataliputra, B Magadh, C Pranav, D Hastinapur. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पाटलीपुत्र. पुढचा प्रश्न बघा, डाबर ही कंपनी कोणत्या देशाची आहे? A Bharat, B America, C England, D Nepal.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशाची. पुढचा प्रश्न आहे, मणिपूर या राज्याची राजधानी कोणती आहे? A Imphal, B Dehradun, C Bangalore, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इम्फाळ. पुढचा प्रश्न बघा, भारतात मान्सूनचे सर्वप्रथम आगमन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Kerala, C Jammu Kashmir, D Uttarakhand. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, केदारनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Uttarakhand, C Madhya Pradesh आणि डी केरळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तराखंड. मित्रांनो, आपल्यासमोर प्रश्न आहे, संतोष देशमुख यांना खालीलपैकी कोण न्याय देऊ शकतो? A Devendra Fadnavis, B धनंजय मुंडे, C Sandeep Kshirsagar, D Manoj Jarange. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नक्की कमेंट करून उत्तर सांगा. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? ए नारळ, बी सफरचंद, सी पेरू, डी आंबा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आंबा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.